परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात युवा भीमसेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आला. हे आंदोलन युवा भीमसेनेचे अध्यक्ष महेश डोलारे यांच्या नेतृत्वाखाली झाले. यावेळी महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना डोलारे यांनी परभणी घटनेचा निषेध नोंदवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार हे आंबेडकरी चळवळ संपवण्यासाठी षडयंत्र रचत आहे, असा आरोप करत या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या मादरचोदचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या मनुवादी सरकाराचा जाहीर निषेध.
युवा भीम सैन्याचा, युवा भीम सैन्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करणाऱ्यांचा
जाहीर निषेध.
मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळला, कशा प्रकारे आंदोलन केलं?
प्रथमतः परभणी येथे झालेल्या जे संविधान शिल्पाचं विटंबना, याबद्दल प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो. आज परभणी येथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो, त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संतापजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना होमिंग ऑपरेशन करून बाया, मुलं, विद्यार्थ्यांना रक्तबंबाळ करत या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे. मला असं म्हणायचं आहे, हे कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे. आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल, महिला असतील, यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे. आज ज्या बाबासाहेबांनी ही घटना लिहिली, त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही. आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचे आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू.
आज काय केलं आपण? आंदोलन केलं?
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केले, कारण का की ही जे बाब आहे ते त्यांचं स्टेटमेंट होतं, स्टेटमेंट ते म्हणतात ते मनोरुग्ण आहे ज्यांनी ही घटना केली. मनोरुग्ण नाही तर देशद्रोह आहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचे डोळे उघडावं म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे.